नमस्कार, आपण पाहता Ratnapur news. नॅपकिन बुके बनवण्याच्या प्रशिक्षण शिबिराचा नागपूर येथे समारोप कार्यक्रम संपन्न. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ आणि ऑल इंडिया जैन मायनॉरिटी फेडरेशनचे श्री ललितजी गांधी व ऋषिकेशजी कोंडेकर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील तमाम सकल जैन समाजातील भगिनीसाठी विविध प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येते. दिनांक सतरा व अठरा ऑगस्ट रोजी नागपूर येथील बाहुबली भवन सुईतवाल जैन मंदिर येथे सकल जैन समाजातील महिलांसाठी दोन दिवसीय नॅपकिन बुके बनवण्याचे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रशिक्षणार्थ्यांना आज चार प्रकारचे नॅपकिन बुके शिकवण्यात आले. काल समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आलेले शिबिर आज सायंकाळी साडेपाच वाजता नागपुरातील प्रसिद्ध विधिज्ञ प्रीतीताई रांका निरोप समारंभाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. प्रशिक्षणार्थी महिलांसाठी दोन दिवस अल्पोपहाराची व्यवस्था सैतवाल संस्थेचे सचिव नितीनजी नखाते यांनी केली. दोन दिवसीय प्रशिक्षणात आम्ही भरपूर काही शिकलो, असे प्रशिक्षणार्थी महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सौ वैशालीताई नखाते यांनी आज प्रशिक्षण प्रमुख शोभाताई कोंडेकर यांना आपल्या निवासस्थानी बोलवून त्यांचा यथोचित सन्मान केला. Ratnapur news, Nagpur.